बोल.
स्टार्ट.
नमस्कार, मी सागर देसाई, शिवशंभू निवासी व्यसनमुक्ती केंद्र, वारणानगर. आज रोजच्या प्रमाणे व्हिडिओ करण्यापाठीमागे हे कारण आहे की आमच्या संस्थेमध्ये जे उपचार घेणारे लोक आहेत, त्यांचे फॅमिली लोक आलेले आहेत, त्यांच्याकडून आमच्या संस्थेबद्दल जे काही अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हाच एक उद्देश आहे. हा व्हिडिओ करत असताना आमच्या संस्थेचे विस्तार अधिकारी माननीय अभिजित पाटील सर आपल्यापाशी आहेत, सर पी आर ओ आमचे आहेत. अ, तर थोडक्यात अ, आपण जाणून घेऊया. आपले सुरेश राठोड अ, हे आपले सर्वांचे मित्र आहेत, त्यांची पूर्ण फॅमिली आलेली आहे. ते आले त्यावेळेला त्यांची अवस्था कुठल्या कंडिशनमध्ये होते, आज कुठल्या परिस्थितीमध्ये आहेत आणि त्यांचे काय प्रॉब्लेम होते ते थोडक्यात आपण त्यांच्या फॅमिलीकडनं त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव सांगा.
सुरेश गोविंद राठोड.
बरं, तुमचं गाव कुठलं?
तालुका देगलूर सर.
देहूर?
देगलूर.
देगलूर.
हां.
अ, लातूरकडे?
हो, नांदेड डिस्ट्रिक्ट.
नाही, नांदेड.
जिल्हा नांदेड.
हं.
बरं, तुम्ही इथे आला तर कुठल्या परिस्थिती आला होता आणि त्यावेळेला परिस्थिती तुमची काय होती?
मी सर अ, व्यसनाचे खूप आजार आहारी गेलो होतो आणि आमच्याकडे व्यसनमुक्ती केंद्र सर आम्हाला माहीतच नाही आहे.
हां. बरं.
हा पण मला माहीत नव्हता.
हां.
मी आलो तेव्हा सर मला एक आठ दिवस मला खूप चिडचिड वाटला, म्हणजे मिसेसवर मला राग वाटला.
हां. हं.
पण मी आले सर, मला खूप छान झाले सर त्याच्यापासून, म्हणजे मला एकदम छान वाटलं एकदम.
काय त्रास काय त्रास होतो तुम्हाला?
पहिले तर सर ड्रिंकवर ड्रिंक सर वाढतो गेलो सर, तर इथं आल्यापासून म्हणजे व्यसन न करणं सर.
हां. त्या ड्रिंकमुळे तुमच्या शरीरावरती काय परिणाम झाले होते?
डिटेक्ट शरीरावरती परिणाम झाला सर, आर्थिक परिणाम झाला, अं, सामाजिक परिणाम पण झाला.
हं. पण तुम्हाला हे शारीरिक प्रमाण काय हे प्र- हे, तुमच्यावर आघात काय झाला होता? तुम्हाला जेवण जात होतं का?
म्हणजे मेन नाही सर.
तुम्हाला अजून काय काय त्रास होत होते?
म्हणजे वजन कमी होतं सर, चार पाच किलो आणि माझं वजन वाढलेलं आहे त्यापासून.
वजन किती होतं तुम्हाला? भीती वाटायची का? वाढलेलं. म्हणजे तुम्हाला इथं व्यसन करत होता त्यावेळेला तुम्हाला भीती वाटायची, तुम्हाला जेवण जात नव्हतं, झोप वगैरे लागायची का?
हं. नाही. नाही सर. टेन्शन हो.
काय लागत नव्हती. अजून टेन्शन वाढायचं, वाईट स्वप्न वगैरे पडायचे, तुमचं वजन पूर्ण खालावलं होतं, जेवण तर जात नव्हतं.
हो. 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 हो.
म्हणजे व्यसनामुळे तुमच्या शरीरावरती परिणाम हे झाले होते.
Yes sir.
तर इथं आल्यानंतर तुमच्यावरती व्यवस्थित उपचार झाले का?
बिलकुल छान झाले सर, व्यवस्थित झाले झाले.
झाले ना? तुम्हाला जेवण वगैरे व्यवस्थित मिळालं?
छान भेटलं सर.
जेवणाची क्वालिटी कशी असते?
छान आहे सर. सकाळी अं, सात वाजता सर प्रार्थना असतं, लगेच साडेआठ वाजता वर अं, नाश्ता असतं आणि दुपारी एक एक ते दीड वाजता जेवण असतं आणि दोन ते चार वाजता आराम करण्यासाठी सर, आणि संध्याकाळी सव्वा साडेचार वाजता चहा असतं आणि संध्याकाळी सर आठ ते नऊ वाजता पोटच भेटतं सर, लागेल तेवढं.
हं, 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 हं. जेवण पोटभर मिळतं का? तुम्ही एक तुम्ही एक हॉटेल व्यावसायिक आहात, तुमचे स्वतःचे तीन धाबे आहात आहेत बरोबर ना?
हो. हो.
तुमचे त्या नांदेडमध्ये तुम्ही स्वतः तीन धाबे यूज करता.
Yes sir. हो.
पण काय वेळेला कसं होतं की इथून जाणारे लोक काही वेळेला इथं आमच्या इथं जेवण व्यवस्थित मिळत नाही, लक्षात आलं का? इथं वागणूक व्यवस्थित मिळत नाही, म्हणजे आमचं नाव बदनाम करायला उद्देश करतात काही मला माहीत नाही, लक्षात आलं का?
नाही सर, नाही.
तर जेवणाची क्वालिटी, तुम्ही एक हॉटेल व्यावसायिक आहात, तर तुमच्याकडनं मला ऐकायचे की जेवणाची क्वालिटी काय आहे.
हो. नाही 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 खूप छान आहे सर.
हां
आणि sir continue time to time जेवण भेटतं सर. टाईम टू टाईम नाश्ता आहे, टाईम टू टाईम जेवण, टाईम टू टाईम चहा.
हां बरं हां हां
आणि नॉनव्हेज सर प्रत्येक संडे नॉनव्हेज असते सर.
हां हां
आणि प्रत्येक शुक्रवारी अंडा करी असते इथे.
बरं, आता किती दिवस झाले तुम्ही नॉनव्हेज खायला लागला?
आता तीन चार तीन दिवस झाले, तीन चार दिवस कंटिन्यू सर.
सलग तुम्ही तीन दिवस नॉनव्हेज खायला लागला, म्हणजे जेवण तुम्हाला इथं पोटभर मिळतं, प्रत्येक सण इथं साजरा केला जातो.
हो हो. पोटभर भेटतं सर. हो. आणि सर एक्स्ट्रा उरतं सर आणि डबल डबल टाकतात सर, आणि म्हणजे जेवण घ्या जेवण घ्या म्हणून.
हम्म, हम्म. आता काय आहे, काही समाजकंटक जे असतात ते बाहेर जाऊन उगाचच ओरडायचं की बाबा इथं जेवण मिळत नाही, तिथं अशा प्रकारे वागणूक देते, म्हणून मी तुमच्या फॅमिली समोर तुम्हाला विचार लागलो, असं नाही की तुमच्यावरती दबाव टाकून विचार लागलोय.
नाही सर. येस येस. नाही, त्यांना पण माझ्या सर सर माझी तब्येत पहिले कशी होती त्यांना पण आता कधी दिसायला माझी तब्येत कशी आहे.
म्हणजे तब्येत तुमची चांगली झाली, जेवण चांगलं असल्यामुळे तुमचं वजन देखील वाढलेलं आहे.
हो. अच्छा.
उपचारवरती तुमच्या उपचार व्यवस्थित झाले का तुमच्यावर?
हो सर, दोन टाईम गोळ्या भेटतात सर आपल्या इथे.
तुम्हाला अशी काय मारहाण वगैरे काय केली का?
नाही सर.
म्हणजे चुकीची वागणूक काय दिली का?
नाही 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 नाही.
आमच्या आतमध्ये आता मला काल एका व्यक्तीने सांगितलं की बाहेरल्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये काहीतरी तंबाखू वगैरे देतात, आमच्या इथे तंबाखू वगैरे देतात असं मला ऐकायला मिळालं.
हं. नाही सर, नाही नाही सर.
असं तुम्हाला आत तुम्ही राहिलाय ना,
एमटी पुडी पण भेटत नाही सर, पूर्व भेटत नाही.
रिकामी पोळी सुद्धा भेटत नाही. हे तुम्ही मी बोलायला लागलो म्हणून बोलताय का तुम्ही मनापासून बोलताय?
नाही नाही नाही, मला खूप बोलतो सर.
बोलताय ना. आतमध्ये आमचं कुठलं व्यसन दिलं जातं का?
नाही.
कुठल्या प्रकारचं व्यसन पुरवलं जात नाही, त्याला तुम्ही पुरावा आहे, तुम्ही On record बोलायला लागलाय, लक्षात आलं ना?
नाही सर, नाही. Yes sir. Yes sir, yes. Yes.
म्हणजे आज कुठल्या प्रकारचं काही मिळत नाही.
नाही सर.
तर आमच्या ह्या संस्थेबद्दल तुमचं काय मत आहे?
या शिवशंभू शनिवार सर मी आल्यापासून सर म्हणजे इथं खूप आभारी आहे.
हम्म.
विशेष म्हणजे सर सागर सर तुमचं पण आभारी आहे सर, आमच्या मिसेस पण मी खूप आभारी आहे सर.
हम्म.
त्याच्यामुळे सर आमच्या मामाचं पण खूप आभारी आहे सर मला इथे टाकल्याबद्दल.
हम्म. बरं, आता हा झाला व्यसनमुक्तीचा विषय. तुम्ही व्यसनमुक्त झाला आहात, तुम्ही ज्या दिवशी इथं ऍडमिट झालात त्या दिवशी तुम्ही व्यसनमुक्त झालात, म्हणजे इथं तुम्हाला तीन महिने काय मिळालं नाही, आज मिळालं म्हणजे व्यसनाशिवाय तुम्ही जगू शकताय हे तुम्हाला पटतंय किंवा कळलं.
नाही सर. येस. खरं आहे सर. हो.
हे सोडून तुमचा अजून काय कुठला फॅमिली प्रॉब्लेम होता का? काय होतं मॅटर होता?
फॅमिली मॅटर. हो.
तो मॅटर काय झाला, सॉल्व्ह झाला का? तो कुठं सॉल्व्ह झाला, काय झाला?
सॉल्व झालं सर. इथे सर आपल्या विष्णू
इथं सॉल्व्ह झाला. तुम्ही आमच्या केंद्राबद्दल समाधानी आहे.
Yes yes sir.
तो फॅमिली मॅटर सॉल्व्ह करायला आमचा रोल होता का?
नाही सर.
तरी पण आम्ही केला, म्हणजे सामाजिक बांधिलकी म्हणून केला.
येस. येस.
हे शिवशंभू नावाला आम्ही साधूचे काम करतोय का नाही करतोय?
चांगलं करत सर.
करताय ना?
येस.
तर थोडक्यात आपल्याला सुरेश साहेबांनी जी माहिती सांगितली त्यांच्याकडनं जाणून बुजून मला बोलण्याचा असा योग आला म्हणून मी त्यांच्याकडनं ते बोलून घेतलं. आज त्यांच्या पत्नी आहेत, त्या शिक्षिका आहेत. थोडक्यात आपण मॅडमकडून जाणून घेऊया. मॅडम, तुम्हाला आमच्या केंद्राबद्दल कसं वाटलं? तुम्ही कुठल्या इंटेन्शन घातला होता, आता कसं वाटतंय हे थोडक्यात तुम्ही सांगा.
हो सर, माझं नाव कल्पना सुरेश राठोड आहे आणि मी सुरेश राठोड यांची पत्नी आहे.
हां हां
आणि तीन महिन्यापूर्वी राठोड सर खूप ड्रिंक्स करायचे आणि त्यांच्यामध्ये निर्णय क्षमता अजिबात नव्हती.
हम्म. हम्म.
आणि जेव्हा मला कळालं की या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये टाकल्यानंतर त्यांचं व्यसन कधीतरी संपून जाईल, म्हणून मी अभिजित पाटील सर यांच्या माध्यमातून अ, सरांना मी अभिजित पाटील सरांना कॉल केला आणि त्यांच्या माध्यमातून सरांना इथं पाठवलं आणि तीन महिने त्यांच्याशी मी संपर्क साधला नाही.
हां.
धैर्याने मी प्रत्येक गोष्ट अ, स्वीकारत गेले आणि आज मी त्यांना घेण्यासाठी आले.
आता थोडंसं आता ह्यात तुम्हाला मी डिस्कंटिन्यू करतो.
हो सर.
तीन महिने तुम्हाला संपर्क साधू दिला नाही, ह्याचा अर्थ त्यात आमचा काय स्वार्थ होता का?
अजिबात नाही सर.
म्हणजे असं तुम्हाला सांगितलं का आम्ही की बाबा तुमचं ऍडमिशन वाढवा आणि आम्हाला तुम्ही पैसे द्या, मग पैसे द्यायच्या उद्देशाने तुमचं ऍडमिशन वाढवलं होतं किंवा तुमच्या लोकांचा संपर्क तुमचा तोडला होता, ह्याच्या पाठीमागचं तुम्ही मला सांगा मग.
नाही नाही सर. नाही सर, अजिबात त्यात त्यात तसा काही उद्देश असेल असं मला वाटत नाही.
हां.
कारण की आपण जेव्हा व्यसनमुक्ती केंद्रामध्ये टाकतो तेव्हा संपर्क तुटतो, परंतु माणसाला स्वतःची जाणीव निर्माण व्हावी, आपण व्यसनाशिवाय राहू शकतो का, आपण आपल्या अ, प्रत्येक चुकाचं आपण स्वतः निरीक्षण करून आपण सुधारणा कशी करावी, याच्यासाठी काही व्यक्तीला कालावधी दिला जातो.
हं. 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 हं.
हा कालावधी आहे योग्य आहे असं मला वाटते सर.
हं. हं. बरं, मग तुम्हाला आमच्या केंद्राबद्दल काय मत वाटतं?
नाही सर, इथं आल्यानंतर मला असं वाटते की शिवशंभू अ, जे व्यसनमुक्ती केंद्र आहे, बरेच संसार चांगल्या करण्याचं आणि बरेच बरेच व्यक्तींचं व्यसन दूर करण्याचे अतिशय उत्तम कार्य करत आहे.
तुम्ही आता आलात. हं. हं.
आणि याच्या पुढे सर असंच तुमचं कार्य चालू राहो आणि अनेक अ, व्यक्ती व्यसनमुक्त होत आणि तुमच्या कार्याला अजून अ, प्र- प्रगती होत एवढी मी शुभेच्छा देऊन
मग तुमचा आता जो वैयक्तिक तुमचा विशेष होता, अं, जो अं, तुमचा प्रॉब्लेम होता, म्हणजे तो तुम्ही आता बोलू शकताय किंवा न बोलू शकता हा तुमचा विषय आहे.
हं. हो सर.
तो तुम्हाला समाधानकारक तुमचा सॉल्व्ह झाला का असं तुम्हाला वाटत होतं का सॉल्व्ह होईल?
नाही नाही झालं, स- समाधानकारक झालं.
हं.
आणि हे कसं सर, काउन्सिलिंग केल्याशिवाय होणार नाही हे मला माहिती होतं.
हां हां.
आणि माझ्या वडीलधारी व्यक्तींसोबत, अ, तुमच्यासोबत आणि अ, सरांच्या सोबत सगळ्या समक्ष मी साक्षीनं हे सगळे निर्णय घेऊ शकले याचा मला फार आनंद वाटत आहे.
हं. हं.
आणि माझ्या ज्या शंका कुशंका होत्या याचंही निरसन झालेलं आहे.
हं.
आणि ह्या निरसन झालेल्या शंकांचं पुढे प्र पुढे चांगली वाटचाल होत अशी मी अ, देवाजवळ प्रार्थना करते, एवढंच सर.
इतर लोकांना तुम्ही काय सांगाल? आता हा आपला व्हिडिओ जर इतर लोकांनी बघितला तर त्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही लोकांना काय संदेश द्याल आमच्या संस्थेबद्दल?
अ, मी इतका संदेश देऊ इच्छिते सर की शिवशंभू जे व्यसनमुक्ती केंद्र आहे अतिशय चांगलं आहे. या ठिकाणी प्रत्येक व्यक्ती आल्यानंतर अ, चांगलाच होऊन जाणार, अ, त्याच्यामध्ये बदल होणार, त्याचं व्यसन तुटणार हे नक्की आहे. हे निदर्शनास आलेलं आहे सर.
तुम्ही समाधानी आहातच.
मी समाधानी आहे सर.
तर बाळा, तुला थोडक्यात कसं वाटलं? तू त्यांचा मुलगा आहेस, तुला कसं वाटलं?
अ, नाही, असं तीन महिने पहिले नाही का डॅडची मेंटली आणि फिजिकली खूप असं अ, हे वीक होती.
हं. बरं, हां.
आता मला असं बघायला भेटायले की अ, त्यांचं वेट पण वाढलेलं आहे, फेशियल पण शेप चांगले झालेला आहे, चांगले एकदम असं अ, आता कसं वाटतंय, आता सण होण्या नाते असं बघून खुशी वाटायली.
हं. हां. हं, हं.
That I am very thankful to Vyasanmukti Kendra that is located in
हं. Warananagar.
वारणानगर.
वारणानगर.
हा, वरणा.
ठीक आहे. तर तुला बघून बरं वाटतंय, आमच्या केंद्राबद्दल तुझं मन चांगलं आहे.
Thank you. हां, वाट हां.
ठीक आहे. आता राठोड साहेबांचे बंधू आहे, थोडक्यात तुम्हाला कसं वाटलं काय सांगा?
खूप चांगलं वाटलं सर.
खूप चांगलं वाटलं.
चांगलं चांगलं वाटलं सर.
चांगलं वाटलं ना?
हो चांगलं.
इतर लोकांना तुम्ही काय सांगाल?
असं चांगलं आहे सर, खूप चांगलं आहे शिवशंभू व्यसनमुक्ती करून.
हम्म. आता आपल्याकडे रिटायर्ड सर आहेत, राठोड सरांचे सासरे. थोडक्यात सर तुम्ही पण तुमचे मनोगत थोडेसे थोडक्यात लोकांना सांगावं.
जाधव sir.
इकडे बघून सांगा.
माझ्या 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 मुलांना सुद्धा मी लातूर केंद्रामध्ये टाकलं होतं व्यसनमुक्ती केंद्रामध्ये माझ्या मुलाला.
नाही असं माझ्याकडेच बघा. तुमच्या मुलाला. हां. हम्म.
क एक महिन्यानंतर टाकल्यानंतर मी बघितलं होते, कारण व्यसनमुक्ती केंद्रामध्ये टाकल्यानंतर जरा डोक्याचा जे ताण आहे तो कमी होऊन जाते आणि पुन्हा सुधारायची व्यवस्था त्यांच्यामध्ये निर्माण होते, क्षमता निर्माण होते.
हम्म. हम्म. होते.
ही जाणीव झाल्यामुळं मी माझ्या मुलीलाही सांगितलं, का ही तुझी पाऊल उचलतीस ते चांगलं आहे, योग्य आहे, त्यासाठी आपण पाठ पाठवून दे.
हम्म. योग्य आहे. हम्म. आमच्या केंद्राबद्दल तुम्हाला कसं वाटलं?
केंद्र चांगलं आहे, व्यसनमुक्ती केंद्र ही चांगल्या पद्धतीनं चालू आणि सगळे जे दारू पिणारे माणसं आहेत ते दारू पिणाऱ्या माणसापासून म्हणजे जास्त पिणाऱ्या माणसापासून
हां. हम्म. दारू पिल्यानंतर काय समाजामध्ये वाताहत होते ते ज्याचं जळतं त्याला कळतं म्हणतात.
हा बरोबर
ज्याच्या घरात हा प्रॉब्लेम आहे, ज्याच्या घरामध्ये व्यसनी व्यक्ती आहे त्यालाच ते समजतं.
ते समजतं आणि ते मुक्त करत आहात तुम्ही, त्याबद्दल अत्यंत आभारी आहे.
हो ना, बरोबर.
आणि असंच भरभराटी जाऊ, बरेच माणसं माणसाची सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे.
त्यातनं तुम्हाला काय वाटतं?
मी ड्रायव्हर आहे सर.
ड्रायव्हर आहे, पण तुम्हाला एकंदरीत सकाळपासून तुम्ही आमच्या बरोबर आहात, ते एकंदरीत तुम्हाला सकाळपासून कसं वाटतं?
हां. नाही, हो, एकंदरीत आहे. एकदम मला व्यवस्थित वाटला, व्यवस्थित वाटला.
हां.
आपण हे निर्णय घेतलेले तुम्ही जोडीचा, ते चांगलं, धन्यवाद तुझे.
तर परत एकदा तुमचं आम्ही सर्वांचे आमच्या संस्थेकडून आभार व्यक्त करतो. आणि मला असं तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारायचा आहे की हा व्हिडिओ करण्यापाठीमागं तुम्हाला जाणून बुजून व्हिडिओ करायला लावलाय का, किंवा
नाही नाही नाही
नाही नाही सर,
आमच्या संस्थेची कुठेतरी जाहिरात व्हावी म्हणून हा व्हिडिओ बनवतोय का, असं तुम्हाला काय वाटतंय का?
नाही नाही, तसं काहीच नाही. नाही नाही.
अजिबात नाही सर.
लक्षात नाही ना? तर परत एकदा आमच्या ह्या शिवशंभू व्यसनमुक्ती केंद्राकडून तुम्हाला शिवशंभू शुभेच्छा. आणि हा तुमच्या परवानगीने आमच्या संस्थेच्या वेबसाईटवरती, यूट्यूबवरती हा व्हिडिओ अपलोड करू शकतो का आम्ही, जेणेकरून हा व्हिडिओ बघून समाजात असणाऱ्या त्रस्त लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि आम्हाला त्यांची सेवा करायची संधी मिळेल.
Yes sir.
हो सर.
आणि मी तुमची परवानगी घेऊन आम्ही हा करू शकतो.
हो सर, करू शकतो.
परत एकदा मी सर्वांना धन्यवाद देतो.
नो सर.
आणि आपली सामाजिक जबाबदारी म्हणून आपण देखील आपल्या घरामध्ये, समाजामध्ये, इतर लोकांमध्ये जे कोण लोक असतील त्यांना आमच्या शिवशंभूचा पत्ता द्यावा. कारण का हे अशा प्रकारचे व्यसनी लोक म्हणजे समाजाने नाकारलेली लोक, नाकारलेल्या लोकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणत असताना आम्हाला देखील फार त्रास होतो.
हो.
काही समाजकंटक लोक जे असतात ती लोकंसुद्धा आम्हाला काय असेल ते विनाकारण त्रास देतात. तर त्यांच्यासाठी सुद्धा एक मेसेज आहे की तुमच्या आयुष्यात तुम्ही व्यवस्थित राहा. जी सुधारणारे लोक आहेत तुमच्यामुळे सुद्धा बिघडू नयेत. आणि परत एकदा मी सर्व लोकांना धन्यवाद देतो. नमस्कार.